आज आपल्या किचनमध्ये आपण बनवणार आहोत साऊथ इंडियन हॉटेलमध्ये मिळते तशी जाळीदार अगदी मऊ लुसलुशीत इडली कशी बनवायची. तर इडली बनवत असताना सगळ्यात महत्त्वाची जी स्टेप असते ते म्हणजे इडलीचं पीठ तयार करणे. आता हॉटेलमध्ये नक्की काय ट्रिक वापरतात हे पीठ करताना हे आपण बघणार आहोत. आणि एक आपल्याला यामध्ये वस्तू टाकायची आहे, यामुळे पावसाळा असू द्यात, थंडी असू द्यात, या सीझनमध्ये देखील आपलं इडलीचं जे पीठ आहे ते छान फर्मेंट होतं, फुगतं आणि इडलीला छान जाळी पडते. तर बघा, साऊथ इंडियन हॉटेलमध्ये ज्या काही छोट्या छोट्या ट्रिक्स वापरतात ते आपण बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी बारीक बारीक टिप्स मी इथे सांगितलेल्या आहेत. तांदूळ कुठला वापरायचा, किती प्रमाणात वापरायचा, त्याचबरोबर डाळ तांदळाबरोबर अजून कुठल्या वस्तू आपल्याला इथे वापरायच्या आहेत ते देखील या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. या ठिकाणी आपल्याला साऊथ इंडियन पद्धतीची इडली बनवण्यासाठी रेशनचा तांदूळ इथे 4 वाटी मी घेतलेला आहे. तर बघा, रेशनचा तांदूळ का घ्यायचा, तर हॉटेलमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये इडली बनवली जाते, त्यामुळे अगदी स्वस्त असलेला जो तांदूळ आहे तो वापरला जातो. त्यामुळे रेशनचा तांदूळ जो आहे तो इथे वापरलेला असतो. आणि बघा, इथे 4 वाटी रेशनच्या तांदूळासाठी आपल्याला इथे 1.25 वाटी उडदाची डाळ, 3 चमचे भरून हरभरा डाळ आणि 2 चमचे भरून मुगाची डाळ, एवढ्या डाळी इथे लागतात. तर आपण तांदळामध्येच या तिन्ही डाळी टाकणार आहोत आणि एकत्रच आपण या स्वच्छ धुवून घेणार आहोत. डाळींचं प्रमाण हे अतिशय योग्य आहे, हेच प्रमाण तुम्ही इडली बनवत असताना लक्षात घ्यायचं आहे आणि अशाच पद्धतीने इडली बनवायची आहे. आता बघा, या डाळी भिजवत असताना यामध्ये 1 वाटी भरून आपल्याला जे पोहे असतात ते घ्यायचे आहेत आणि अर्धा चमचा भर मेथ्या घ्यायच्या आहेत. लक्षात घ्या, पोहे जे आहेत या डाळींबरोबरच भिजवायचे आहेत, कारण पोहे नंतर जर भिजवले तर ते व्यवस्थित दळल्या जात नाहीत आणि पीठ फुलून येत नाही. त्यामुळे हॉटेलमध्ये जी इडली बनते त्यामध्ये पण बघा जे पोहे असतात ते या डाळींबरोबरच भिजवले जातात. तर आता हे सगळं आपण 4 ते 5 तास भरपूर पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं आणि 4 ते 5 तासांनंतर आपल्याला हे चेक करायचं आहे. चेक करत असताना हरभऱ्याची डाळ जी आहे ती अशा प्रकारे बोटाने तोडून बघायची, त्याचा लगेचच बघा तुकडा पडत आहे, त्यामुळे डाळ तांदूळ व्यवस्थित भिजले गेलेले आहेत. आता हे डाळ तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊयात. पाण्याचं प्रमाण जेवढं कमी ठेवता येईल तेवढं ठेवायचं आणि हे मिश्रण आपल्याला दळून घ्यायचं आहे. आता बघा अगदी थोडंसं पाणी मी इथे टाकत आहे आणि हे आपण पीठ दळून घेऊयात. तर या ठिकाणी थोडंसं पाणी टाकून अशा प्रकारे मी हे पीठ जे आहे ते दळून घेतलेलं आहे. बऱ्यापैकी असं बारीक स्मूथ वाटून झालेलं आहे. आता हे आपण एखाद्या भांड्यामध्ये काढून घेऊया. भांड्यामध्ये पीठ काढत असताना हे भांडं उभट असावं, म्हणजे पीठ फुलायला चांगला स्पेस मिळतो. असं पसरट भांडं घेऊ नका, शक्यतो उभंच भांडं घ्यायचं. एखादा डबा घेतलात तुम्ही तरी चालेल, म्हणजे डबा जो असतो तो उभा असतो, त्यामुळे पीठ आपलं छान फुलून येतं. तर अशा प्रकारे आपण सगळे डाळ तांदूळ जे आहेत ते वाटून घेऊया. लक्षात घ्या, इडलीसाठी तांदूळ घेत असताना दुकानामधून कुठलाही स्वस्त तांदूळ तुम्ही आणू शकता किंवा जो घरामध्ये आहे तो देखील तुम्ही वापरू शकता. या प्रकारे सगळं जे पीठ आहे ते आपण दळून घेतलेलं आहे आणि आता या भांड्यामध्ये आपण सगळं पीठ काढून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जे पीठ असतं तर त्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकायचं, भरपूर पाणी टाकू नका, नाहीतर इडलीचं जे पीठ आहे ते खूप पातळ होतं आणि इडली चांगली फुगत नाही. त्यामुळे कमीत कमी पाणी टाका आणि याच्यातील जे पीठ आहे ते तुम्ही काढून घ्या. आता सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे असं सगळं पीठ करून झाल्यानंतर चमच्याने ते चांगलं मिक्स करा. म्हणजे काय होतं बघा, असे तुम्हाला बबल्स दिसत आहेत पिठामध्ये, यामुळे या पिठामध्ये हवा मिक्स केली जाते आणि हवा मिक्स झाल्यामुळे हे पीठ छान फुगतं. त्यामुळे 5 ते 10 मिनिटं अशा प्रकारे हे पीठ चांगलं ढवळून घ्या. आता आपण हे झाकून 8 ते 10 तासांसाठी किंवा रात्रभरासाठी आंबवण्यासाठी ठेवून देऊयात. पावसाळ्यामध्ये किंवा थंडीच्या दिवसांमध्ये जेव्हा तुम्ही पीठ करता, समजा तुम्हाला सकाळी 8ला इडली बनवायची आहे तर आदल्या दिवशी 4 किंवा 5 वाजता हे पीठ आंबवण्यासाठी तुम्ही ठेवून दिलं पाहिजे, तर हे छान आंबलं जातं. म्हणजे काय, तर 12 तासांपेक्षा 3 ते 4 तास जास्त लागू शकतात. त्यामुळे थंडीच्या दिवसांमध्ये डाळ तांदूळ तुम्ही सकाळी 11 किंवा 12 वाजता भिजत घाला आणि त्यानंतर 4 किंवा 5 वाजता ते दळून आंबवण्यासाठी ठेवून द्या, म्हणजे दुसऱ्या दिवशी छान 8 ते 9 वाजेपर्यंत ते आंबलं जाईल. या ठिकाणी बघा 12 तास होऊन गेलेले आहेत. तर पावसाळ्याचे दिवस आहेत आता, तरी देखील मस्त असं हे जे पीठ आहे ते आंबलं आहे. तुम्ही पिठाचं टेक्स्चर बघू शकता, खूप छान फुलून आलेलं आहे. पीठ आंबवण्यासाठी ठेवताना नेहमी मोठं भांडं ठेवा, म्हणजे पीठ फुगण्यासाठी छान स्पेस राहतो. छोट्या भांड्यामध्ये पीठ आंबवण्यासाठी ठेवू नका. तर बघा, मस्त असं हे फुललं आहे. आता आपण हे सगळं जे पीठ जे आहे चांगलं एकत्र मिक्स करून घेऊया. हे मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं. बघा, छान असे बबल्स त्याला आलेले आहेत आणि अशा प्रकारे हलवल्यामुळे यामध्ये छान अशी हवा मिक्स होते आणि इडल्या आपल्या अगदी हॉटेलमध्ये मिळतात त्यासारख्या स्पंजी, सॉफ्ट, लुसलुशीत होतात. तर पीठ चांगलं हलवून घेतलं. यामध्ये मीठ अवश्य टाका, ती क्लिप माझ्याकडून टाकायची राहिलेली आहे. आता इडलीचे जे पात्र आहे त्याला तेल व्यवस्थित लावून घ्या. आता यामध्ये आपण साच्यांमध्ये पीठ ओतून घेऊयात आणि त्यानंतर आपण या इडल्या ज्या आहेत ते वाफवण्यासाठी ठेवूया. आता इडली पात्रामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी चांगलं खळखळून उकळून घ्यायचं आणि त्यानंतरच यामध्ये आपल्याला इडलीच्या प्लेट ठेवायच्या. जर गार पाणी ठेवलं तुम्ही आणि त्यामध्ये इडल्या वाफवायला ठेवल्या तर इडल्या अशा खूप घट्ट बनतात, त्या स्पॉन्जी होत नाही. तर हे आपण 10 ते 12 मिनिटांसाठी मीडियम आचेवरती इडल्या शिजवून घेऊयात. तोपर्यंत आपण साऊथ इंडियन स्टाईलची चटणी जी असते ती सर्वांना आवडते, तर ती करून घेऊया. त्यासाठी ते ओला नारळ घेतलेला आहे, कोथिंबीर घ्यायची आहे, एक आल्याचा तुकडा, हिरवी मिरची, त्याचबरोबर भरपूर सारा कढीपत्ता देखील या चटणीमध्ये टाकलाच जातो हॉटेलमध्ये. तर त्याचबरोबर आपल्याला इथे भाजून घेतलेली उडदाची डाळ टाकायची आहे आणि मीठ टाकायचं आहे. लक्षात घ्या, जर तुमच्याकडे चण्याची डाळ असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकता. तर या ठिकाणी इथे आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि अशा प्रकारे ही चटणी आपण करून घेऊया. अगदी स्मूथ अशी ही चटणी करून घ्यायची आहे. बघा, या ठिकाणी आपली इडली बरोबर खायची चटणी जी आहे ती तयार आहे. ही चटणी तुम्ही पाहिजे तेवढी पातळ किंवा घट्ट ठेवू शकता. आता याला तडका देऊन घेऊया. त्यासाठी तेल गरम करून त्यामध्ये जिरी, मोहरी याची फोडणी घालायची, हिंग टाकायचा, कढीपत्ता टाकायचा आणि लाल सुक्या मिरच्या टाकायच्या. तयार आहे आपला तडका. तर इथे चटणीवरती आपण तडका टाकून घेऊयात. मस्त अशी साऊथ इंडियन पद्धतीची ही ओल्या नारळाची चटणी इडलीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या चवीची ही चटणी होते. त्यामुळे जी भाजलेली उडदाची डाळ आहे ती बिलकुल टाकायला विसरू नका. तर चटणी तयार आहे. इडली बघूयात. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत आणि अगदी मस्त जाळीदार अशी लुसलुशीत स्पॉन्जी इडली तयार आहे. तुम्ही बघू शकत असाल, मस्त असे बबल्स या इडलीला आलेले आहेत.
आणि मस्त जाळीदार लुसलुशीत ही इडली आपली तयार झालेली आहे. आता बघा, अगदी गरम गरम इडली काढायची नाही, तर एक 10 मिनिटं तसंच ठेवायचं हे आणि थोडंसं पाणी यावरती शिंपडायचं, म्हणजे इडली अगदी सोप्या पद्धतीने निघून येते. चमच्याच्या मागच्या बाजूने किंवा बटर नाईफने तुम्ही ही इडली काढू शकता. बघा, मस्त स्पॉन्जी अशी हलकी लुसलुशीत इडली झालेली आहे. ही इडली सांबारबरोबर आणि नारळाच्या चटणीबरोबर सर्व करा. अगदी हॉटेलमध्ये मिळते त्या पद्धतीची ही इडली तयार होते. त्यामुळे बघा, ज्या दिलेल्या टिप्स आहेत मी त्या नक्की फॉलो करा. या पद्धतीने तुम्ही पावसाळ्यात किंवा थंडीतही अशा प्रकारची स्पॉन्जी इडली बनवून खाऊ शकता. स्वाद मराठी किचनला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि अशा नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन मिळवा.